घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 9 ऑक्टोबरच्या भागामध्ये कोर्टामध्ये एका व्हिडिओमुळे बाजी पलटलेली आहे. एक व्हिडिओ दाखवत आता खूप मोठा कोर्टामध्ये केसला 360 डिग्रीचा टर्न मिळालाय. हा व्हिडिओ कसला आहे? या सगळ्यामुळे आता ऐश्वर्या हिला आता पोलीस का अटक करतायत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. या सगळ्यामध्ये आता इकडे सौमित्राने ऐन वेळेला खूप मोठा आता केसमध्ये बदलाव आणलाय. काय घडलंय पाहू. जानकी सांगत असते, कावेरी काकू, तुम्हाला वाटतंय ना की ऐश्वर्या बदललेली आहे? ठीक आहे, मग मी तुमच्यासोबत घरी येणार आणि मग मी आधी पाहणार की खरंच ऐश्वर्या बदलले का आणि त्यानंतर जो काही माझा निर्णय आहे तो मी घेणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी, तुम्ही येताय ना माझ्यासोबत? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू तिकडे चाललेस पण तिकडे असा कोणताही निर्णय घेऊ नकोस की ज्याच्यामुळे केसला फरक पडेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता जानकी सांगते, ऋषिकेश, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती आता इकडे सुमित्राकडे ती पाहते, आई, तुमचा सुद्धा माझ्यावरती विश्वास आहे ना? आता सगळ्यांचा जानकीवरती विश्वास असतो, पण कदाचित चांगुलपणाच्या नादामध्ये ऐश्वर्याला ही माफ करेल की काय अशी एक शंका सुद्धा असते. आणि त्यानंतर मग आता इकडे जानकी सांगायला लागते की मी मी आत्ताच्या आत्ता कावेरी काकूंच्या सोबत जाते आणि सौमित्र भाऊजींना घेऊन जाते. इकडे तोपर्यंत सयाजीरावांनी खूप सारी माणसं बोलवलेली असतात आणि ही माणसं बोलवून सयाजीराव आता इकडे ऐश्वर्याच्या समोर उभे असतात आणि ऐश्वर्या सांगत असते, डाडा, ही माणसं इतकी कशासाठी बोलवलेली आहेत? यावरती आता सयाजीराव सांगायला लागतात, ऐशू, उद्या ना उद्या रणदिव्यांची केस आहे ना कोर्टात, ही माणसं रणदिव्यांना कोर्टामध्ये येऊच देणार नाहीयेत, तर कोर्टामध्ये रणदिवे उभेच राहू शकणार नाहीयेत, त्यांना आता ही माणसं बाहेरच्या बाहेर अडवतील. यावरती ऐश्वर्या म्हणते, या सगळ्याची खरंच काही गरज नाहीये, कारण मी आपलं प्यादं तिकडे पाठवलंय. यावरती आता सयाजीराव म्हणतात, प्यादं? कोण प्यादं? त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, मी पाठवलेलं आहे मम्माला. अहो, डेली सोपच्या पेक्षा आता भारी आसवं गाळेल आणि ती आसवं गाळल्यावरती सगळेजण भुलतील. आणि बघा, मला नाही माफी केली ना तर सांगा, मी काय मम्माला तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका. असं म्हटल्यावर ती सयाजीराव म्हणतात, खात्री आहे तुला? यावरती ऐश्वर्या म्हणते, 100% खात्री आहे, काही झालं ना तरी सुद्धा मम्मा या सगळ्यामध्ये त्यांना मनवेल म्हणजे मनवेलच, तुम्ही चिंता करू नका. यावरती सयाजीराव म्हणतात, ठीक आहे, ती जर का मनवू शकणार असली तर चांगलंच आहे. असं म्हणत सयाजीराव आता इकडे शांत बसलेले असतात. पण त्याच वेळेला इकडे आता सौमित्राची एंट्री होते. सौमित्राची एंट्री झाल्यावरती आता इकडे ऐश्वर्याला खरं तर वाटलेलं असतं की सौमित्र नाही तर आता आपली आई आलेली आहे, म्हणून ती अगदी मोठ्या ह्याच्यामध्ये दार उघडते. ज्या वेळेला दार उघडते त्यावेळेला सौमित्राला पाहून आता लगेचच ती गडबडते, तू आणि इथे? यावरती सौमित्र म्हणतो, हो, तुझा कर्दन काळ बनून मी आता इकडे आलेलो आहे. आता आमच्याकडे सगळे पुरावे आहेत की नाही? मग आता हे सगळे पुरावे आमच्याकडे असल्या कारणाने तुला आता अडकवणं आम्हाला सोपं जाणार आहे. म्हणजे कसं आहे ना, कोर्टामधून डायरेक्ट जेलमध्ये जाण्याची तयारी कर ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, खबरदार, तुम्ही माझं कुणीच काही बिघडवू शकत नाहीये. त्यावरती मग आता इकडे सौमित्र आत येतो आणि अरे वा, सगळी तयारी तर आता जय्यत करून ठेवलेली दिसते तुम्ही. ही सगळी तयारी जय्यत करून ठेवलेली आहे, पण याचा काही उपयोग नाहीये. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही अडकणार म्हणजे अडकणार. यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, तुझं तोंड जरा जास्तच नाही का सुटलंय? यावरती सौमित्र म्हणतो, बिलकुल नाही. कसं आहे ना, काय नियती आहे, बाप जेलमधून सुटला आणि त्यानंतर पोरगी जेलमध्ये जाणार. काय चक्की पिसता येते ना, आता जेलमध्ये जाऊन चक्कीच पिसायची आहे तुला. हा म्हणजे भाकर तुकडा बनवता येतो ना, कारण जेलमध्ये गेल्यावरती हे सगळं करायला लागणार आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, ए तुझे जास्तच तोंड सुटलंय का, तुला आता चांगलाच धडा शिकवेन. यावरती सयाजीराव सांगायला लागतात, हे बघ जरा जपून बोल, नाहीतर जीवच घेऊन टाकेन तुझा. यावरती सौमित्र म्हणतो, करा हो, जे काय करायचं असेल ते करा, मी काही घाबरत नाहीये. मग सयाजीराव सत्यामध्ये आता इकडे पिस्तूल काढतात आणि त्याच्या अंगावरती ती आता गन रोखून धरतात. त्यावेळेला मग आता सौमित्र निश्चिंत राहतो आणि तो म्हणतो, तुम्ही हे सगळं करूच शकत नाहीये, मला माहिती आहे ना, कारण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हे सगळं तुम्ही केल्यानंतर तुमची काय हालत करतील ना, ही गोष्ट तुम्हाला चांगलीच माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, दादा ठेवा, हे ना हे काही प्रकरण साधं सोपं नाहीये, तुम्ही नका चिंता करू, काही झालं तरी सुद्धा या सौमित्राला अक्कल ठिकाणावरती येईल थोड्याच वेळात आणि मुळातच मी ना या सगळ्या रणदिव्यांना बर्बाद केल्याशिवाय बिलकुल राहणार नाहीये. आता हे ऐकल्यावरती इकडे जानकी आणि कावेरी आत येतात आणि त्यानंतर जानकी म्हणते, बाबा बघा कावेरी काकू, तुम्ही म्हणत होतात ना की ऐश्वर्याला पश्चाताप झालाय, पश्चाताप झालाय, बघितलं हा ऐश्वर्याचा पश्चाताप. तिला जर का पश्चाताप खरंच झाला असता तर ती असं बोलली असती का? असं म्हटल्यावर ती आता इकडे कावेरीबाई खूपच चिडतात आणि त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मम्मा मम्मा ऐक ना. त्यावरती मग आता त्या सटकन इकडे ऐश्वर्याचं थोबाड फोडतात. त्यावेळेला सयाजीराव चिडतात, कावेरीबाई काय करताय तुम्ही? यावरती कावेरी म्हणते, हे सगळं मला आधीच करायला पाहिजे होतं, ही असली करंटी मुलगी आलीच नसती. तुम्ही आता जे काही तिचे लाड केलेत ना, त्या लाडाने ती आता बिघडून गेलेली आहे आणि आता खोटं नाटं बोलत आहे. मी जानकीकडे गेले होते, जानकीला क्यू केली, मी तिची पाया पडले आणि तिला सांगितलं की ऐश्वर्याला माफ कर, पण ही माझी सगळ्यात मोठी चूक होती ग जानकी, तू माझे डोळे उघडलेस. ऐश्वर्याला कोणत्याही बाबतीमध्ये काही झालं तरी सुद्धा कधीही ती सुधारणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्राला ती सांगायला लागते, खरंच मला माफ करा की मी असल्या मुलीसाठी तुमच्याकडे भीक मागायला आले होते, खरंच या मुलीला शिक्षा करण्याचीच हिची लायकी आहे. त्यावरती आता जानकी म्हणते, कावेरी काकू तुम्ही नका माफी मागू, कारण काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही चुकलेला नाही आहात आणि मुळातच तुमची मुलगी तुम्हाला फसवत आहे.
तुम्ही फक्त आपल्या मुलीच्या प्रेमापोटी हे सगळं केलं, पण ही असली करंटी मुलगी आता नसलेली परवडली ना, म्हणजे आता ह्या मुलीला धडा मी शिकवणार आहे. असं म्हणत आता इकडे जानकी सांगते, उद्या कोर्टामध्ये तुझे पुरावे सिद्ध होणार आणि तू आता या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने काय काय कारस्थानं केलेली आहेस हे कोर्टात सिद्ध झालं ना की ऐश्वर्या जेलमध्ये जायला तयार राहा. कसं आहे, नेहमीच काही आता असत्य जिंकत नाही तर सत्याची बाजू जिंकते, वेळ उशिरा का होईना न्याय तर मिळतोच. असं म्हणत आता इकडे जानकी आणि सौमित्र हे दोघे तिला चांगलीच धमकी देतात आणि तिकडून निघून जातात. तोपर्यंत आपल्याला माया आणि आता लता यांचा सीन दाखवला जातो. आता इकडे मायाने लताला समजवत असते. लताने जवळजवळ आता हार मानलेली असते. आता आपण या जेलच्या बाहेर कधी सुटणारच नाही असं तिच्या मनाने जवळजवळ कबूल करून टाकलेलं असतं आणि त्याचमुळे आता तिला माया समजवत असते. माया समजवत असते आणि ती सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? एका जेलमध्ये दोन कैदी होते. एका कैद्यांनी जगण्याची आशाच पूर्ण सोडली की आपण आता बाहेर पडणारच नाही, आपण आता इथेच खितपत पडणार असं त्याने मनाशी इकडे ठरवलं होतं. आणि त्याच वेळेला दुसरा कैदी मात्र सतत त्या आता इकडे पाहत होता, नदीकडे पाहत होता आणि समोर असलेल्या नदीकडे पाहत तो नेहमी म्हणायचा की काही दिवसात मी या नदीच्या बाहेर बसून राहणार आहे, मी त्या काठावरती बसणार आहे. आणि आता खरंच तसं झालं. जो कोणी आशावादी होता ना त्या आशावादी माणसाची सुटका झाली आणि जो कोणी आता निराशावादी होता ना तो जेलमध्येच खितपत पडलेला होता. असं करायचं नाहीये, तुम्ही सुद्धा आशा ठेवायची आहे. काही झालं तरी सुद्धा ही आशा तुमची अजिबात ढळता कामा नये. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे लताला सांगायला लागते, खरंच आहे, म्हणजे बाकी कुणासाठी नाही पण किमान तुझ्यासाठी तरी आता मी आशावादी राहणार आहे. मला खात्री आहे काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तू तू मला नक्कीच आशा देशील आणि मी आशावादी आहे. असं म्हणत लता आता आपण इकडून सुटणार या आशेवरती जगण्याचा विचार करते. बरं, तोपर्यंत इकडे आता सांगत असते, आजी काय ग जानकी गेली कुठे? यावरती मग आता सुमित्रा म्हणते, मला खूपच टेन्शन आलंय. खरं सांगायचं तर आता जानकी या सगळ्यामध्ये काय बोलून येते कुणास ठाऊक. यावरती आजी म्हणते, काय बोलणार आहे, तिकडे जाईल, मोठेपणा घेईल आणि मोठेपणा घेऊन आता ती येईल इकडे. म्हणजे कसं आहे, ऐश्वर्याला माफ करेल, म्हणजे इतके सगळे पुरावे जे काही जमवलेले होते ते सगळे देऊन येईल तिच्या घशामध्ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, आजी काहीही बोलू नका, मला जानकीवरती 100% विश्वास आहे. अशी कोणतीही गोष्ट जानकी करणार नाही की ज्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे खूप मोठा आता सत्याचा उलगडा करायला जानकी येते आणि जानकी आल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं, काय झालं तिकडे? यावरती जानकी म्हणते, काही नाही, मी कावेरी काकूंच्या समोर आता ऐश्वर्याचा खरा चेहरा आणलेला आहे.
त्यांना दाखवून दिलेलं आहे की कशा पद्धतीने ऐश्वर्या त्यांना आता मूर्ख बनवत होती आणि कावेरी काकू मूर्ख बनत आपल्याला रिक्वेस्ट करायला आल्या होत्या. मी सौमित्र भाऊजींना सगळ्यात आधी आतमध्ये पाठवलं आणि त्यानंतर तिच्या तोंडून अशा प्रकारचे शब्द बोलून घेतले की ज्याच्यानंतर कावेरीबाईंना, कावेरी काकूंना म्हणजे आता विश्वासच बसला की ही ऐश्वर्या नाटकच करत आहे, ही ऐश्वर्या सुधारलेली नाही आहे, ही फक्त आपल्याला भुलवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि एकदा का त्यांना मी हे सगळं सांगितलं ना त्यावेळेला मग आता कावेरी काकूंना ते पटलं आणि त्यांनी स्वतःच ऐश्वर्याचं थोबाड फोडत तिला आता या सगळ्यामध्ये चांगला समज दिलेला आहे. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, हो दादा तू खरंच बघायला हवं होतंस, वहिनीने काय कमाल केली होती ते. असं म्हटल्यावरती आता इकडे आपल्याला डायरेक्ट कोर्टाचा सीन दाखवला जातो. जे पुरावे आता इकडे सौमित्रच्या ताब्यामध्ये असतात ते पुरावे आता तो कोर्टामध्ये सादर करतो आणि तो सांगायला लागतो, मिलॉर्ड तुम्हाला आता इकडे हे पुरावे मागच्या हिअरिंगला सादर करायचे होते, पण या सगळ्यामध्ये मागच्या हिअरिंगला जरी सुद्धा हे पुरावे सादर झाले नसले तरी या सगळ्यामध्ये आता मी हे पुरावे सादर करतोय. ऐश्वर्या हिची कारस्थानं, हिने केलेली पापं ही सगळी सगळी आता कोर्टामध्ये मी पुराव्यासकट सादर करतोय. असं म्हटल्यावरती सगळे पुराव्यासकट सादर केल्यावरती मग आता इकडे जज साहेब अनाऊन्स करतात, एकंदर सगळे पुरावे, साक्षीदार आणि ऐश्वर्या यांनी केलेली कुरघोडी या सगळ्या गोष्टी आता लक्षात घेता एकंदरपणे आता ऐश्वर्या यांना जेलची शिक्षा आता भोगायला लागत आहे असं म्हणत असतात आणि त्यांना रवानगी डायरेक्ट जेलमध्येच व्हावी असं सांगतात. ऐश्वर्याला पोलीस पकडत असतात आणि पोलीस पकडून ऐश्वर्याला आता इकडे जेलमध्ये टाकण्यासाठी निघतात. ज्या वेळेला पोलीस आता ऐश्वर्याला जेलमध्ये टाकण्यासाठी निघतात त्याच वेळेला मग मात्र लगेचच आता ऐश्वर्या, सोडा मला, सोडा मला, कोण आहात तुम्ही, सोडा मला असं म्हणत आता इकडे पोलिसांना फटकारत असते आणि सयाजीराव मात्र आता बसून राहिलेले असतात. बरं, हे सगळं चालू असताना हे ऐश्वर्याचं स्वप्न असतं आणि ऐश्वर्याचं स्वप्न धाडकन उठते ती. त्यावेळेला सयाजीराव येतात आणि काय झालं ऐशू, काय बघितलं स्वप्न? यावरती मग आता सयाजीरावांना ऐश्वर्या सांगते, डॅडा मला आता खूपच भीती वाटायला लागली, मी जेलमध्ये तर आता जाणार नाही ना? असं म्हटल्यावर ती सयाजीराव म्हणतात, बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तुला आता जेलमध्ये पाठवणार नाहीये मी, मी तुझी व्यवस्था चांगलीच करणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे मास्कमॅनचा फोन येतो आणि मास्कमॅनचा फोन आल्यावरती तो सांगायला लागतो, हे बघे लवकर ये, मी तुझ्या घराच्या बाहेर आता उभा आहे, घराच्या बाहेर उभा आहे आणि तिकडे लवकरात लवकर तू ये आणि मला भेट. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या सांगते, ठीक आहे येते मी घराच्या बाहेर. असं म्हणत ऐश्वर्या लगेचच घराच्या बाहेर त्याला भेटायला निघते. ज्या वेळेला ऐश्वर्या निघते त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, थांब ऐशू मी पण येतो. यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, नाही डॅडा त्याने मला एकटीला बोलवलंय ना, तर आता मी एकटीच जाणार आहे, तुम्ही चिंता करू नका, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ऐश्वर्या एकटीच त्या आता मास्क मॅनला भेटायला येते. मास्क मॅनला भेटायला आल्यावरती तो आता चांगला चिडलेला असतो. ऐश्वर्याला तो सांगतो, खाल्लीस माती, सगळे पुरावे आलीस तिकडे देऊन. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे पण सगळं तुमच्यामुळेच झालंय. यावरती तो म्हणतो, काय माझ्यामुळे? मी काय केलं या सगळ्यामध्ये? यावरती ती सांगते, अहो ती जानकी तुमचाच वेश घालून आली होती आणि तुमचा वेश घालून आल्या कारणाने मला आता हे सगळं करावं लागलेले आहे, समजतंय का? यावरती तो म्हणतो, मग आत्ता आत्ता सुद्धा तू कसं ओळखणार आहेस की मी आता खरा आहे की तोतया आहे की काय आहे ते? यावरती ती म्हणते, आत्ता तुम्ही मला फोन केलात ना. यावरती मग आता तो सांगायला लागतो, तेच सांगतोय मी, जरा तरी शार्प राहा, कशी काय भुललीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, झाली झाली, माझ्याकडून चूक झाली, पण खरं सांगू का तर आता पुन्हा ही अशी चूक होणार नाहीये. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, पण उद्या कोर्टामध्ये काय होणार आहे? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, मला खरंच माहीत नाहीये की उद्या कोर्टामध्ये काय होणार आहे ते. यावरती तो सांगायला लागतो, हे बघ, मी तुला आता एक व्हिडिओ देतोय, हा व्हिडिओ जर का कोर्टात तू सादर केलास ना तर कदाचित कदाचित या सगळ्यामध्ये आता इकडे तू वाचशील. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, व्हिडिओ? कसला व्हिडिओ? त्यावरती मग आता तो मास्क मॅन ऐश्वर्याला एक व्हिडिओ देतो, जो व्हिडिओ पाहून आता ऐश्वर्या हरकते. या व्हिडिओमुळे आपलं काम होणार आहे हे ऐश्वर्याला कळतं आणि तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे असं आता ऐश्वर्याला वाटत असतं. मास्क मॅन मात्र आता डबल गेम खेळत असतो. तो आता ना ऐश्वर्या ना बाकी कोणी ना कुणाच्याच या सगळ्या ह्याच्यामध्ये येणारा असतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच तो व्हिडिओ घेते आणि कोर्टामध्ये उद्या हा मी व्हिडिओ सादर करेन असं त्याला सांगते. त्यानंतर ऐश्वर्या तो व्हिडिओ पाहते सुद्धा. मग आता तो व्हिडिओ घेऊन ऐश्वर्या रूममध्ये येते. तिला कळत नाही की हा व्हिडिओ मुळातच ह्याच्याकडे आला कसा. आता या सगळ्यावरून काही ना काहीतरी वेगळंच ह्याच्या मनात चाललंय हे ऐश्वर्याच्या लक्षात येतं. तो व्हिडिओ घेऊन आता ऐश्वर्या आपल्या घरी आलेली आहे. दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हिअरिंग आहे. सुमित्रा सगळ्यांना दही साखर देते आणि दही साखर देऊन ती सांगते, मला खात्री आहे सौमित्र, तू ना जानकीला सोडवशीलच, म्हणजे काहीही झालं तरी जानकी जानकी या सगळ्यामध्ये आता निर्दोष सुटणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सुमित्रा जानकी सुमित्राचा आशीर्वाद घेते. त्यानंतर मग आता जानकी आजीचा आशीर्वाद घेण्यासाठी आजीकडे पण येते. त्यावेळेला आता इकडे सौमित्र सांगत असतो, आई बिलकुल चिंता करू नको, काही झालं ना तरी सुद्धा या ऐश्वर्याला आज ना जेलमध्ये पोहोचवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. सगळेजण खूपच खुश होतात, ऋषिकेश, सारंग. मग आता ज्या वेळेला आजी बाहेर येते, जानकी तिचा आशीर्वाद घ्यायला जाते. आता आजी अजूनही सुधारलेली नसतेच, आजी काही तिला आशीर्वाद देत नाही. जानकीला खूपच वाईट वाटतं आणि त्यावेळेला सुमित्रा म्हणते, ठीक आहे जानकी, काही हरकत नाहीये, म्हणजे आता नाही आशीर्वाद दिला ना फरक पडत नाहीये. तू चिंता करू नकोस. माझे, नानांचे, आम्हा सगळ्यांचे आशीर्वाद हे तुझ्या पाठीशी कायम असणार आहेत. तू बिलकुल चिंता करायची काहीच गरज नाहीये. काही झालं तरी सुद्धा आम्ही ठामपणे तुझ्या पाठीशी आहोत. मला खात्री आहे काही झालं तरी तुम्हीच ही केस जिंकणार म्हणजे जिंकणार. इकडे आजी नाकं मुरडत असते आणि आता तिकडून निघून जाते. सुमित्रा आशीर्वाद देते आणि त्यानंतर सुमित्राने आशीर्वाद दिल्यावरती मग मात्र आता इकडे हे सगळेजण आपले हे करण्यासाठी निघून जातात. ज्या वेळेला सगळेजण निघून जातात आणि त्याच वेळेला कोर्टामध्ये ऐश्वर्या त्या आता ज्या वकील आहेत त्या वकिलांना आपल्या हातातला तो व्हिडिओ देते. यावरती ते म्हणतात, अच्छा म्हणजे आता हा बॉम्ब फोडायचा आहे कोर्टात का? बिलकुल चिंता करू नका, हा बॉम्ब म्हणजे आता इकडे दणदणीत आयटम बॉम्ब ठरणार आहे. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच कोर्टामध्ये यांची आता एंट्री होते आणि कोर्टामध्ये एंट्री झाल्यावरती लगेचच आता इकडे पुरावे सादर करायची वेळ येते. आता इकडे लगेचच धर्माधिकारी इकडे लगेच सौमित्राला आता शेक हँड करायला लागतात. मग सौमित्र सांगायला लागतो, खरं तर आता इकडे माझ्याकडे खूप मोठा पुरावा होता, पण त्यावेळेला ऐश्वर्याने माझ्याकडून हा आता पुरावा चोरले होते आणि त्यामुळे आत्ता काही झालं हे तरी हे पुरावे मी सादर करणार म्हणजे करणार, असं म्हणत मग मात्र तो आता ते पुरावे लगेचच जज साहेबांच्या समोर साजरे करतो. ज्या वेळेला जज साहेबांच्या समोर आता पुरावे साजरे केले जातात त्यावेळेला जज साहेब पुरावे पाहत असतात आणि त्याच वेळेला ऐश्वर्याच्या कारस्थानांचा कच्चा चिठ्ठा वाचला जातो. आणि पुढील भागामध्ये ऐश्वर्याचे वकील धर्माधिकारी सांगायला लागतात की तुम्ही हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघा, म्हणजे ऐश्वर्याच्या बाबतीत किती जाच केला जातोय ना हे तुम्हाला समजेल. म्हणजे ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता घरामध्ये एकटं पाडलं जातंय आणि एकटं पाडून तिला आता अशा पद्धतीने काठ्या लाठ्यांनी मारत तिला आता हक्कलपट्टी केले. ही असले रणदिवे कुटुंब आहे. तुम्ही बघा बरं, आता हा व्हिडिओ जानकीच्या विरोधात जातो, कारण आता त्या व्हिडिओमध्ये स्वतः जानकी हातामध्ये काठी घेत आता इकडे ऐश्वर्याला मारत असते आणि ह्या व्हिडिओचा वापर करून इकडे आता सांगायला लागतात लगेचच जज साहेब की या सगळ्याची सोक्षमोक्ष करण्यात यावा, या सगळ्याचा शोध घेण्यात यावा का अशा पद्धतीने ऐश्वर्याला हकलण्यात आलेला आहे आणि रणदिवे कुटुंबाची चौकशी बसते. ऐश्वर्याने आता गेम एका क्षणात पलटवलेला असतो.